नमस्कार मित्रांनो, पुण्यातील गजबजलेल्या तुळशीबाग बाजारात तुम्ही कधी गेला आहेत का? इथल्या रंगीबेरंगी दुकानांमध्ये एक खास रत्न लपलंय, तुळशीबाग राम मंदिर. चला तर पाहूया हे लपलेलं सौंदर्य. या छोट्याशा गल्लीतून आत गेलं की तुम्हाला वाटेल तुम्ही काळात मागे गेलात. नरो अप्पाजी खिरे यांनी अठराव्या शतकात हे श्रीरामांचं मंदिर बांधलं, जे आजही इतिहासाची कहाणी सांगतं. चौऱ्याहत्तर फूट उंच शिखर, त्यावरचं नक्षीकाम आणि सोनेरी कळस तुम्हाला थक्क करेल. आतमध्ये राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या सतराशे पासष्टपासून विराजमान आहेत. आणि हा लाकडी सभामंडप पेशवेकालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना. बाजाराच्या गोंगाटातही इथे एक वेगळीच शांतता आहे, जणू वेळ इथे थांबली आहे. याला म्हणतात खरं लपलेलं रत्न. पुण्यात असाल तर तुळशीबाग राम मंदिराला भेट द्या. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या ठिकाणी.